नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वाला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध विनोदवीर कलाकाराचे दुःखद निधन झाल्याने कलाविश्व हादरवून गेलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय विनोदवीर अभिनेता कपिल शर्मा यांच्या शोमध्ये सुरुवातीपासून सहभागी असणारे सुप्रसिद्ध कलाकार फोटोग्राफर दासदादा यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनानंतर कपिल शर्मा शोमधील कलाकारांवर शोककळा पसरली. शिवाय कृष्णादास यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. गेल्या अनेक वर्षांपासून कृष्णादास हे कपिल शर्मा शोमध्ये काम करत होते. ते एक फोटोग्राफर म्हणून देखील या शोमध्ये काम करायचे. कृष्णदास दादा हे हृदयरोगाने ग्रस्त होते. गेल्या काही वर्षाच्या आधी दासदादा यांच्या पत्नीचे निधन झाले होते. त्यामुळे ते आयुष्यात एकटे पडलेले होते व आता त्यांच्या निधनाने चाहत्यांना व त्यांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलेला आहे. tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे कपिल शर्मा शोमधील लोकप्रिय कलाकार कृष्णादास म्हणजे दासदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.